स्पेशल भाज्यांना पण मागे टाकतात, त्यातलाच हा भाजीचा प्रकार म्हणजे चवळीचा रस्सा. इतका मस्त लागतो चवीला आणि करायलाही सोपा, अगदी दहा मिनिटात तयार होणारा. चला करूयात चवळीची रस्सा भाजी. नमस्कार मंडळी, Maharashtriyan Tadkaवरती स्वागत आहे. तर चला पाहूयात साहित्य आणि कृती. बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कढीपत्ता, दोन चमचे घाटी मसाला, एक चमचा लाल तिखट, एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, थोडीशी धना पावडर, अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण, मीठ टाकून शिजवून घेतलेली चवळी, चणापीठ आणि जिरेपूड. तर चला पाहूयात कृती. कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकायची आहे. त्याच्यानंतर जिरं टाकायचं आहे. जिरं आणि मोहरी चांगले तडतडून द्यायचे आहे. त्यानंतर कांदा आणि कढीपत्ता टाकून कांदा लालसर भाजून घ्यायचा आहे. कांदा लालसर असा भाजला की तो कच्चा नाही राहत. कांदा व्यवस्थित लालसर भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये चणापीठ टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे. चण्याचं पीठ व्यवस्थित भाजलं नाही तर तेही कच्चं लागतं. चण्याचं पीठ व्यवस्थित भाजून झालेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखट टाकायचे आहे. व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिश्रण मिक्स झालेलं आहे. नंतर दोन चमचा घाटी मसाला टाकायचा आहे. तुम्ही जो तुमचा रेग्युलर मसाला वापरता तुम्ही तो टाकू शकता. त्याच्यानंतर कांदा, लसूण, अद्रक याचं जे आपण हिरवं वाटण बनवलेलं ते वाटण टाकून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झालेलं आहे. वाटण जर व्यवस्थित परतलं नाही तर त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा वापर केलेला आहे, मग खोबरं कच्चं राहतं. त्यानंतर त्यात पाणी ओतून चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचा आहे. पाहू शकता टोमॅटो त्याच्यामध्ये शिजवून मस्त स्मॅश झालेला आहे, बारीक झालेला आहे पूर्ण. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून जर नाही घेतला तर तो कच्चा लागतो. पाहत आहोत मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यानंतर त्यात शिजवलेली चवळी टाकायची आहे.
चवळी टाकून सर्व मसाला व्यवस्थित एकजीव परतून घ्यायचा आहे. बघू शकतो आपण चवळी व्यवस्थित मिक्स केलेली आहे. त्याच्यानंतर त्यात गरम पाणी टाकायचं आहे, चुकूनही थंड पाणी नाही टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याला उकळी फुटून द्यायची आहे. छान अशी उकळी फुटलेली आहे, रंगही आलाय आणि तेलही मस्त सुटलंय. रस्सा दाडा झालेला आहे. चण्याचं पीठ टाकल्यामुळे रस्सा दाडा होतोच. तुम्हाला हवं तसं तुम्ही पाणी त्यात ठेवू शकता, घट्ट किंवा पातळ. तर मंडळी पहा, चवळीचा घाटी मसाला टाकून बनवलेला चमचमीत रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तुम्हीसुद्धा बनवून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि ठणठणीत राहा.